प्रभाग क्रमांक 14 मध्ये छत्रपती उदयनराजे यांचे समर्थक आणि भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ स्मिताताई घोडके यांच्या प्रचाराचा झंझावात सध्या प्रभागात सुरू आहे. डोर टू डोर भेटी घेऊन नागरिकांच्या समस्या आणि त्यांच्या सूचना घेतल्या जात आहे. प्रभागात महिला वर्गातून घोडकेताई यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्या हाताला काम देण्यासाठी घोडकेताई अग्रेसर आहेत. याच माध्यमातून अनेक महिलांना घरबसल्या काही ना काही काम मिळत आहे. म्हणूनच आज प्रभागातील महिला प्रचार कामात स्वयंस्फूर्तीने सहभाग घेत आहेत. एकंदरीत प्रभागात घोडकेताई यांना मोठ्या प्रमाणात नागरिकांची साथ आणि आशीर्वाद मिळत आहे.
रस्ते केले, पाईपलाईन केली, त्या फार चांगल्या या आम्ही हाक मारत आहोत.
सतत संपर्कात असतात.
सतत संपर्कात असतात ते, त्यांच्यामुळे आमचं मत त्यांनाच आहे घोडके मॅडम.
आता या वार्डात आमच्या आपल्या लाडक्या स्मिता वहिनी घोडके ह्या आमच्या वार्डात आता किती 4-5 वेळा निवडून आलेल्या आहेत आणि ते आमच्या वार्डाची सगळी सोय बघतात. काय तक्रार घेऊन गेले तर लगेच ते तक्रार निवारण करतात. आता आम्ही ह्या घरकुलमध्ये राहतो, ह्या बिल्डिंगमध्ये, तीन त्यांच्यामुळं, त्यांच्या प्रयत्नामुळेच ही बिल्डिंग झालेली आहे. त्यामुळं आमची झोपडी गायब होऊन ह्या RC साहेब सारख्या बिल्डिंगमध्ये आम्ही राहतो, हे त्यांच्या प्रयत्नाचमुळं. तर आम्ही पण त्यांना सहकार्य आहे, त्यांच्यासारखे चांगले नाहीत कोण दुसरे लेडीज इथं आपल्या इथं. तर तुम्ही पण सर्वांनी आमच्या वार्डातल्या सरांना आमचं सांगणं आहे की तुम्ही पण आमच्या सुषमा वडकी घोडक्यांच्या वहिनीच्या पाठीशी राहून त्यांना कमळावर शिक्का मारून मतदान करा किंवा कमळाचं बटन दाबून मतदान करा. काय?
मतदान करायला भवानी शाळेत जायचंय, हा आठवणीनं. आत बाहेर तरी पण सांग, आपलं चिन्ह कमळ आहे, काय सगळ्यांनी कमळाला मतदान करा. असू दे, असू दे, कमळ चिन्ह सांग आठवणीनं.
आमच्या नेहमीप्रमाणे सारखे म्हणजे वरच्यावर येऊन जातात आणि आमचे कामं करतात.
आमच्या या शनिवार पेठ 286च्या या बचत गटाच्या माध्यमातून माधुरी तांबे आणि आमचा ह्या सगळा परिवार हा स्मिता घोडके ह्या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी ज्या उभ्या राहिलेल्या आहेत, ह्या सर्व ह्यांचा आमचा पाठिंबा त्यांना बचत गटाच्या माध्यमातून तर राहणारच आहे, पण ह्या पेठेतील सर्व जनतेचा पाठिंबा आम्ही त्यांना दिलेला आहे आणि त्या निश्चितच निवडून येतील अशी आमची आशा आहे आणि आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य करणार आहे.
2, 3.
आमची कामं घोडके मॅडमनी केल्या, ती रस्ते केले, ती पायपा टाकल्यात.
नमस्कार करते आजी.
कमळांना मतं द्यायची आहेत. एकाला तीन, एका.